शैलपुत्री देवीची आरती. शैलपुत्री स्तुति करु, त्रिभुवन जननी आरती गाऊ. दुर्गा भवानी आरती, करिती नर-नारी भक्त भाऊ. ध्रुव. चंद्रवदनी सुंदर माता, शशांक मुकुट माथा, त्रिशूल धरी करात, वृषवाहनवर आरूढा. 1. पर्वतराजाची कन्या, सती हिचा अवतार. नवरात्र प्रथम दिनी पूजिती तिचा दरबार. 2. धूप, दीप, नैवेद्य अर्पू, करु चरणी नमस्कार. मंगलमय भव दुर्गे, राखी आम्हा संसार. 3. शैलपुत्री देवीचे महत्व. शैलपुत्री देवी ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजली जाते. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या, ती हिमालयाची कन्या मानली जाते. देवी पार्वतीचा हा अवतार असून सतीचे पुनर्जन्म रूप मानले जाते. शैलपुत्रीच्या उपासनेमुळे मन, शरीर आणि आत्म्याला पावित्र्य प्राप्त होते. तिच्या उपासकाला धैर्य, स्थैर्य व आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. वृषवाहन म्हणजे नंदीवर आरूढ असल्याने ती शिवसंयोजिनी रूपात मानली जाते. आरती केल्याने घरात सुखशांती, निरोगीपणा आणि कुटुंबातील एकोपा वाढतो.